आकाशवाणी मुंबई सादर करत आहे महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त विशेष ध्वनिचित्र. श्रोते हो, महाराष्ट्र राज्याचा सहासष्टावा स्थापना दिन सोहळा राज्यभरात विविध कार्यक्रमांनी साजरा होतोय. केवळ राज्यातच नाही तर देशाविदेशात जिथं जिथं महाराष्ट्रवासीय वसलेत अशा प्रत्येक ठिकाणी छोट्या मोठ्या स्वरूपात महाराष्ट्र दिनाचा सोहळा साजरा केला जातोय. महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं कोकणासह उत्तर महाराष्ट्रात झालेल्या कार्यक्रमांविषयी जाणून घेऊयात आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाच्या प्रतिनिधी रश्मी पाटकर यांच्याकडून.
आज महाराष्ट्र दिन, प्रत्येक महाराष्ट्रीय मनासाठी अभिमानाचा दिवस. महाराष्ट्र राज्य स्थापना दिनाचा राज्याचा मुख्य शासकीय सोहळा आज मुंबई छत्रपती शिवाजी महाराज उद्यान इथं दिमाखात पार पडला. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी राष्ट्रध्वज फडकावला. तसंच राज्य राखीव पोलीस दल, बृहन्मुंबई पोलीस दल, अग्निशमन दल आणि इतर सुरक्षा दलांनी केलेल्या शानदार संचलनाची मानवंदनाही स्वीकारली. यावेळी राष्ट्रगीत आणि राज्यगीत गायनानं मानवंदनाही दिली गेली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, मुख्य सचिव सुजाता सौनिक, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, पोलीस आयुक्त देवेन भारती, सैन्य दलांचे वरिष्ठ अधिकारी, विविध देशांचे वरिष्ठ राजनैतिक अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि इतर मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते. महाराष्ट्राला आधुनिक, बलशाली आणि प्रगत राज्य बनवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र काम करूया, असं आवाहन राज्यपालांनी यावेळी राज्यातल्या जनतेला उद्देशून केलेल्या संबोधनात केलं. ते म्हणाले,
Maharashtra is aiming to become a one trillion dollar economy. At the World Economic Forum in Davos, the state government signed sixty-three memorandums of understanding valued rupees fifteen lakh and seventy-two thousand six hundred fifty-four crores. Decision has been taken to provide an in- incentive of rupees twenty thousand per hectare for the twenty twenty-four twenty-five season to the registered paddy farmers who are distressed, and they will be helped. The government has also taken the decision to give a pension of rupees twelve thousand per year to all the construction workers in the state who are registered with the labor welfare boards and completed sixty years of age. Our government has taken decision to construct Maharashtra Rajya Sanskritik Bhavan and a museum in Mumbai. Students from scheduled caste and Navabuddha communities who were unable to secure admission in government hostels are being supported through the Bharat Ratna Doctor Baba Saheb Ambedkar Swadhar Yojana. One lakh solar agricultural pumps have been installed In the state under the Mukhyamantri Saur Krishi Pump Yojana. Our government is committed to building an inclusive, progressive and developed Maharashtra by ensuring the participation of all sections of the society. I urge everyone to come together in shaping a modern, strong and forward-looking Maharashtra.
राजभवनातही राज्यपालांच्या हस्ते ध्वजवंदन झालं, तर मुंबईत विधानभवनाच्या प्रांगणात विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी ध्वजवंदन केलं. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे आणि विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्यासह विधानमंडळाचे अधिकारी कर्मचारी देखील उपस्थित होते. महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही हुतात्मा चौक इथल्या स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत प्राणांची आहुती देणाऱ्या हुतात्म्यांना अभिवादन केलं. तसंच वर्षा या आपल्या शासकीय निवासस्थानीही त्यांनी ध्वजवंदन केलं. राज्याच्या स्थापना दिनानिमित्त राज्याच्या जनतेला दिलेल्या शुभेच्छांमधून मुख्यमंत्र्यांनी विकसित महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प केला. ते म्हणाले,
आपल्या महाराष्ट्राने गेल्या पासष्ट वर्षात उद्योग, शिक्षण, आरोग्य, कृषी, कला, क्रीडा, साहित्य, सामाजिक न्याय अशा अनेक क्षेत्रात नेत्रदीपक कामगिरी केली आहे. सर्वसामान्य माणसांचे हित हाच आमचा संकल्प आहे. आम्ही राज्यातील सर्व शासकीय विभागांचे शंभर दिवसांचे नियोजन आराखडे तयार केले आहेत. यामुळे उद्योग, प्रशासन, शिक्षण, रोजगार निर्मिती, कौशल्य विकास, गृहनिर्माण, तंत्रशिक्षण, ग्रामविकास, कृषी, सिंचन अशा सर्वच क्षेत्रात कामात आता नवीन दृष्टी आली आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने सुरक्षित, सुसंपन्न राज्य घडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. येत्या काळात महाराष्ट्र हे देशातीलच नाही तर जगातील प्रगत राज्य असेल.
मुंबई उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात पालकमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते, नवी मुंबईत महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या हस्ते, ठाण्यात उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि पालघरमध्ये पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. रायगडमध्ये महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते, रत्नागिरीत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते, सिंधुदुर्गात पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते ध्वजवंदनाचा सोहळा पार पडला. धुळ्यात पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते, नाशिकमध्ये जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते, जळगावात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते तर नंदुरबारमध्ये पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. ध्वजवंदनानिमित्त आयोजित कार्यक्रमात राज्यगीत गायन आणि सामाजिक उपक्रमांच्या आयोजनासह अनेक ठिकाणी कामगारांचा गुणगौरवही केला गेला. याशिवाय सर्व शासकीय आणि निमशासकीय आस्थापनं, खासगी आस्थापनं, गृहनिर्माण संस्था, सामाजिक संस्थांच्या वतीनंही विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून महाराष्ट्र दिनाचा सोहळा साजरा केला गेला.
महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूर विभागातल्या कार्यक्रमांची माहिती देत आहेत आकाशवाणी नागपूरच्या प्रादेशिक वृत्त विभागाच्या आमच्या प्रतिनिधी हेमांगी कुलकर्णी.
विदर्भाच्या सर्व जिल्ह्यात आज महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा होतो आहे. नागपुरात महसूल मंत्री आणि नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते कस्तुरचंद पार्क मैदानावर मुख्य ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. भक्कम पायाभूत सुविधांमध्ये आणखी नियोजनबद्ध भर टाकून येत्या पाच वर्षात नागपूर महानगराला आंतरराष्ट्रीय महानगराचा लौकिक प्राप्त करून देऊ असा विश्वास चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या दूरदृष्टीतून विकास कामांच्या आलेखात नागपूर महानगरानं एक मैलाचा टप्पा गाठला असल्याचं त्यांनी सांगितलं. कस्तुरचंद पार्क इथं आज महाराष्ट्र दिनाच्या सहासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित मुख्य ध्वजारोहण समारंभानंतर ते बोलत होते. यावेळी विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिद्री, मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी, नागपूर सुधार प्रन्यासचे सभापती संजय मीणा, पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी आदी उपस्थित होते. महसूल विभागात आपण गत शंभर दिवसात सुमारे सत्तेचाळीस निर्णय घेतल्याची माहिती त्यांनी दिली. सामाजिक न्याय विभागाच्या विविध योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचाव्यात या उद्देशानं जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं प्रकाशित घडी पत्रिकेचं प्रकाशन पालकमंत्री बावनकुळे यांच्या हस्ते झालं. त्यांनी अकरा नगर परिषदांना अग्निशमन वाहनांचं वितरण देखील यावेळी केलं. विदर्भाच्या विविध जिल्ह्यात पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांच्या हस्ते महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजवंदन पार पडलं. बुलढाणा शहरात पालकमंत्री आणि राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, गोंदिया इथं पालकमंत्री बाबासाहेब पाटील, यवतमाळमध्ये पालकमंत्री संजय राठोड, वाशिम जिल्ह्यात पालकमंत्री दत्तात्रय भरणे, चंद्रपूर इथं पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके, अकोला इथं पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, गडचिरोली इथं राज्याचे वित्त आणि नियोजन राज्यमंत्री आणि जिल्ह्याचे सहपालकमंत्री आशिष जयस्वाल, वर्धा इथं पालकमंत्री पंकज भोयर, अमरावती इथं विभागीय आयुक्त श्वेता सिंघल यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. दरम्यान यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून शिवसेनेतर्फे महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. पालकमंत्री संजय राठोड यांनी या शिबिराचं उद्घाटन केलं.
पुणे आणि या विभागातली माहिती देत आहेत आकाशवाणी पुणे प्रादेशिक वृत्त विभागाच्या प्रतिनिधी रश्मी घासकडबी.
महाराष्ट्र राज्याचा सहासष्टावा स्थापना दिन पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यात आज सर्वत्र उत्साहात साजरा होत आहे. उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी आज महाराष्ट्र दिनानिमित्त पुण्यातील शिवाजीनगर इथल्या पोलीस संचलन मैदानावर ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. संयुक्त महाराष्ट्र राज्यासाठीच्या आंदोलनात हुतात्मा झालेल्या राज्याच्या वीरसुपुत्रांच्या त्यागाचं स्मरण करून त्यांना अभिवादन केलं. उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी राज्यातील जनतेला महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून पुण्यातील सिंहगड रस्त्यावरील राजाराम पूल ते फन टाईम थिएटर दरम्यान उभारण्यात आलेल्या भव्य उड्डाणपुलाचं लोकार्पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज करण्यात आलं. पुण्यातील वाहतूक कोंडी कमी करून नागरिकांच्या जलद, सुरक्षित आणि सुकर प्रवासासाठी हा उड्डाणपूल शहराच्या प्रगतीचा एक नवा टप्पा आहे, असं प्रतिपादन अजित पवार यांनी यावेळी केलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक निळकंठ जगताप, दिलीप फुलपगारे, गणेश माने यांच्यासह पुणे शहर पोलीस दलातील वीस पोलीस अधिकारी, पोलीस हवालदार यांना सेवा कालावधीत प्रशंसनीय सेवेसाठी पोलीस महासंचालकांचं सन्मानचिन्ह जाहीर करण्यात आलं आहे. अहिल्यानगर इथं सकाळी मुख्य शासकीय ध्वजारोहण राज्याचे जलसंपदा मंत्री तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते अहिल्यानगर शहरातील पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी पोलीस पदक जाहीर झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते आज सकाळी पोलीस आयुक्त मुख्यालयाच्या पोलीस संचलन मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ झाला. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी श्रीमंत छत्रपती शाहू जिल्हा क्रीडा संकुलात ध्वजवंदन केलं. यावेळी जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. सांगली जिल्ह्यात शासकीय ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय कार्यक्रम पोलीस संचलन मैदानावर उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री तसंच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. कोल्हापूर इथल्या शाहू मैदानावर मुख्य ध्वजारोहण समारंभ पार पडला. राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तसंच कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं.
छत्रपती संभाजीनगर विभागातल्या जिल्ह्यांमधल्या कार्यक्रमांची माहिती देतात आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक वृत्त विभागाचे प्रतिनिधी राजेंद्र दळेकर.
छत्रपती संभाजीनगर इथं महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते पार पडलं. राज्याच्या स्थापनेसाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना यावेळी आदरांजली वाहण्यात आली. छत्रपती संभाजीनगरच्या विकासात औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांचं मोठं योगदान असल्याचं पालकमंत्री शिरसाट यांनी प्रतिपादन केलं. ते म्हणाले,
जिल्ह्यामध्ये जे काही औद्योगिक वाढ झपाट्याने होत आहे, बीएमआयसी मध्ये अनेक नवीन उद्योग येत आहेत. त्या उद्योगासाठी भरीव अशी मदत महाराष्ट्र शासन सुद्धा त्या उद्योगपतींना करतं. या माध्यमातून पंचवीस हजार बेरोजगारांना रोजगार मिळणार आहे.
जालना इथं जिल्हा पोलीस मुख्यालय मैदानावर जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. जागतिक वसुंधरा दिनानिमित्तानं आयोजित कार्यक्रमानिमित्त केलेल्या कामाचं त्यांनी कौतुक केलं.
जे बावीस एप्रिलला जागतिक वसुंधरा दिन ते आज महाराष्ट्र दिन पर्यंत पर्यावरण बचाव वसुंधरा सजाव हा कार्यक्रम यशस्वीरित्या राबवण्यात आलेला आहे. त्याच अनुषंगाने जालन्यातील सीना कुंडलिका नदी पात्रात मोठ्या प्रमाणात झालेली अतिक्रमण काढून नदीची स्वच्छता सुरू आहे.
बीड इथं पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर राज्याचे उद्योग आणि सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला शासनानं प्राधान्य दिल्याचं प्रतिपादन यावेळी नाईक यांनी केलं. धाराशिव इथं पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. आकांक्षित जिल्हा म्हणून धाराशिव जिल्ह्याच्या विकासासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून होत असलेल्या विविध प्रयत्नांची त्यांनी माहिती दिली.
जिल्ह्याला आकांक्षित जिल्हा म्हणून लाभलेला शिक्का पुसण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांची, उपक्रमांची, प्रकल्पांची व अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करावी.
परभणी इथं पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
जिल्ह्यातील महावितरण मंडळ कार्यालयाच्या छतावर पस्तीस किलोवॅट क्षमतेचा सोलार रूफटॉप प्रकल्प कार्यान्वित करण्यात आलेला आहे. हरित ऊर्जा निर्मिती करणारे राज्यातील हे पहिले मंडळ कार्यालय ठरले आहे. या योजनेच्या माध्यमातून प्रत्येकाने देखील आपल्या घराच्या छतावर सोलार पॅनल बसवून सौर ऊर्जेचा वापर करावा.
परभणीच्या मराठवाडा कृषी विद्यापीठातही ध्वजारोहण करण्यात आलं. हिंगोली इथं पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. जिल्ह्याची चौफेर प्रगती व्हावी यासाठी जागरूक नागरिक म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करू असं प्रतिपादन झिरवाळ यांनी केलं.
विकासाकडे झेपणारा आपला हिंगोली जिल्हा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात प्रगती करीत आहे. ही बाब आनंदाची असून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाकरिता शासन कटिबद्ध आहे.
लातूर इथं सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. जिल्ह्यात असलेल्या पाणी टंचाईच्या परिस्थितीत प्रत्येकानं पाण्याच्या वापराबाबत जागरूक होणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन भोसले यांनी केलं. ते म्हणाले,
लातूर शहरासाठी नवीन पाणी पुरवठा योजना आणि अत्याधुनिक भूमिगत गटर योजना राबवली जात आहे, जी लातूरच्या शाश्वत भविष्याचा पाया ठरेल. जिल्हा गुंतवणूक परिषदेत अनेक उद्योग समूहांशी करार झाले आहेत. यामुळे तरुणांना स्थानिक स्तरावर रोजगार उपलब्ध होणार आहे.
नांदेड इथं पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण करण्यात आलं. तसंच स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला.
श्रोते हो, आपला विशेष ध्वनिचित्र हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता आणि यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या युट्यूब वाहिनीवर आणि आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा विशेष ध्वनिचित्र हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर आणि निवेदन तुषार पवार.